नमस्कार, Ayurveda फॉर ऑलमध्ये मी डॉक्टर Sheetal Lomte आपले स्वागत करते. आपल्या शरीराचे असे काही नैसर्गिक वेग असतात, त्यांना जर आपण थांबवून ठेवले तर आपल्याला विविध आजारांना बळी पडावं लागतं. असे जे नैसर्गिक वेग आहेत यांना थांबवून ठेवू नये याच दृष्टीने आयुर्वेद शास्त्रामध्ये आपले जे दिनचर्या, ऋतुचर्या यांचे वर्णन केलेले आहे आणि त्या अनुसारच मनुष्याने आपली दिनचर्या, ऋतुचर्या असायला हवी असे अपेक्षित आहे. याचे जर आपण नियमितपणे पालन केले तर व्यक्ती आजारी हा पडणार नाही. परंतु बदलत्या काळानुसार, कामाच्या वेगळ्या शैलीनुसार किंवा कामाच्या वेगळ्या वेळेनुसार व्यक्ती या नैसर्गिक वेगांना जबरदस्तीने थांबवून ठेवायला लागलाय. परिणामी त्याचे आरोग्य हे खालावत चाललेले आहे. तर आज आपण असे नैसर्गिक शरीराचे कोणते वेग आहेत याविषयी जाणून घेऊया आणि यांना जर जबरदस्तीने थांबवून ठेवले तर आपल्या शरीरावर त्याचा काय परिणाम होतो आणि आपण कोणत्या आजारांना बळी पडू शकतो याविषयी सविस्तर वर्णन बघूया. त्यापूर्वी Ayurveda फॉर ऑल या चॅनलला सबस्क्राईब केले नसेल तर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन दाबा, जेणेकरून आपल्याला अशाच प्रकारचे नवीन व्हिडिओ बघायला मिळतील. या नैसर्गिक वेगांपैकी पहिला वेग म्हणजे मलवेग आहे, जो की सकाळी आठ ते नऊच्या पूर्वीच पूर्ण होणे अपेक्षित आहे. आपले शरीर जे काही मलभाग आहे शरीराचा तो नैसर्गिकरित्या बाहेर टाकत असतो, त्यामध्ये आहे मलप्रवृत्ती. मग ही मलप्रवृत्ती विशिष्ट वेळेमध्येच बाहेर पडणे अपेक्षित आहे. जर त्या वेळेत जर बाहेर पडली तर पोट अगदी व्यवस्थित साफ होते, पुढे लागणारी जी भूक आहे ही व्यवस्थित लागते आणि त्या पुढील अन्नपचन देखील व्यवस्थित होते. परंतु हे साचलेले जे मल आहे हेच जर शरीराबाहेर पडले नाही तर त्याला पुढील भूक ही लागत नाही आणि पुढील अन्नाचे पचन देखील व्यवस्थित होत नाही. नियमितपणे मल जर बाहेर पडत नसेल तर अशा वेळी पोटऱ्या दुखणे, डोकेदुखी, पोटदुखी, व्यक्तीला गुदभागी देखील वेदना होतात, छातीमध्ये दाटल्याप्रमाणे वाटते, व्यक्तीला वारंवार सर्दी, खोकला हे आजार होतात. आणि मल जर नियमितपणे बाहेर पडला नाही तर पचनासंबंधी देखील व्यक्तीला आजार हे निर्माण होऊ शकतात. त्यामुळे पोट नियमित साफ होणे आवश्यक आहे. त्यामुळे मलप्रवृत्तीला जबरदस्तीने कधीच थांबवून ठेवू नये आणि असे जेव्हा वारंवार होते त्यावेळेला याचे रूपांतर, हे जे काही लक्षणं सांगितले या लक्षणांचे रूपांतर हे आजारामध्ये होते.
आपल्या शरीराचा दुसरा वेग म्हणजे शरीरातून वायू बाहेर निघणे, म्हणजेच जे काही पोटामध्ये अन्नपचनाच्या वेळी गॅस तयार होतात यांना शरीराबाहेर टाकणे गरजेचे आहे. हे देखील गुदमार्गानेच बाहेर हे पडत असतात आणि हे नैसर्गिक आहे, यामध्ये लाजण्यासारखे काहीच नाही. हा शरीरात तयार झालेला वायू हा मलप्रवृत्तीच्या वेळीच बाहेर पडत असतो आणि मलप्रवृत्ती जर थांबवून ठेवली तर वायू देखील शरीरामध्ये तसाच राहतो किंवा मलप्रवृत्तीसोबत अधिकाधिक वायू हा तयार होत राहतो. असा वायू जर जबरदस्तीने थांबवून ठेवला तर व्यक्तीला विविध लक्षणे निर्माण होतात. हा जो साठलेला वायू आहे हा शरीरामध्ये इतरस्थ अवयवांमध्ये पसरतो आणि हा जिथे जिथे वा वात जातो तिथे तिथे तो दुखणे निर्माण करतो. सुरुवातीच्या लक्षणांमध्ये पोटदुखी, डोकेदुखी, अंगदुखी, भूक कमी होते, तसेच व्यक्तीची पचनशक्ती देखील मंदावते आणि असे जेव्हा वारंवार होते त्यावेळेला वाताचे विविध आजार हे व्यक्तीला होऊ लागतात. पचनासंबंधीचे इतर आजार देखील व्यक्तीला होऊ शकतात. खूप जास्त दिवस जर मलवेग आणि जे वायूचा वेग आहे म्हणजे शरीरातून जो काही गॅस बाहेर पडणं अपेक्षित आहे हे जर थांबवून ठेवले तर व्यक्तीला हृदयासंबंधीचे आजार आणि तसेच दृष्टीचे आजार देखील होऊ शकतात. त्यामुळे व्यक्तीने मल आणि जो काही शरीरामध्ये निर्माण होणारा गॅस आहे याला जबरदस्तीने थांबवून ठेवू नये. परंतु जर आपल्याला असे टाळायचे असेल तर नियमितपणे आपण जर दिनचर्या, ऋतुचर्या यांचे पालन केले तर आपल्यावर ही अशी वेळ येणार नाही. त्यानंतर तिसरा वेग आहे ढेकर येणे. अन्नपचन झाल्यानंतर गुदभागातून जो काही त्यासोबत निर्माण झालेला गॅस हा बाहेर पडणे अपेक्षित आहे. त्याचप्रमाणे अन्न आपण जेव्हा आमाशयात घेतो त्यामध्ये आमाशयात जो काही राहिलेला गॅस आहे हा बाहेर पडणे देखील नैसर्गिक क्रियाच आहे आणि ही जर आपण जबरदस्तीने थांबवून ठेवली तर व्यक्तीला तोंडाला चव नसणे, हातापायाला कंपन येणे, हातापायाला मुंग्या येणे, छातीत पोटात दाटल्याप्रमाणे वाटणे, पोट गच्च वाटणे, खोकला येणे, उचकी येणे हे आजार होऊ शकतात ज्या वेळेला जर ढेकर आपण जबरदस्तीने थांबवून ठेवली त्यावेळेला. ही ढेकर जर नैसर्गिक असेल तर ती एकदा जेवणानंतर येते किंवा पचनाच्या वेळेससुद्धा ढेकर ह्या व्यक्तीला येऊ शकतात. परंतु जर वारंवार व्यक्तीला दिवसभर ढेकरा येतच असेल तर याकडे मात्र आजार म्हणून पाहावे आणि त्या त्यासाठी आयुर्वेदिक डॉक्टरांचा सल्ला घेऊन या ढेकरची ट्रीटमेंट ही करावी. कारण वात जेव्हा त्याचे स्थान सोडून दुसरीकडे जातो आणि त्यावेळेला जे काही वाताचे विकार उत्पन्न होतात त्यामध्ये एक आजार म्हणजे वारंवार ढेकर येणे हे देखील आहे.
तेव्हा हे आजाराचे स्वरूप असते आणि त्यावेळेला ट्रीटमेंट घेणे हे अपेक्षित आहे. त्यामुळे नैसर्गिक जर आपल्याला ढेकर येत असेल तर तिला जबरदस्तीने कधीच थांबवू नये, अन्यथा आपल्याला विविध आजारांना बळी हे पडावे लागते. त्यानंतरचा वेग म्हणजे शिंका. आपण सार्वजनिक ठिकाणी असताना बऱ्याच व्यक्तींना सवय असते शिंकेला दाबून ठेवायची, परंतु शिंका हे एक असं नैसर्गिक वेग आहे की याला जर थांबवून ठेवले तर आपल्याला इंद्रियांचे विविध आजार हे होऊ शकतात. शिंकेला जर आपण जबरदस्तीने थांबवून ठेवले तर नाक, कान, डोळे यांचे विविध आजार व्यक्तीला होतात. यामध्ये दुर्बलताही निर्माण होते. शिंकेला जबरदस्तीने थांबवून ठेवल्यास मान जखडणे तसेच फेशियल पॅरालिसिस म्हणजे चेहऱ्याचा अंध अर्धांगवायू जो आहे हा होण्याची शक्यता असते. त्यामुळे शिंकेला जबरदस्तीने कधीच थांबवू नये. यासोबतच डोकेदुखी, अंग जड पडणे अशी लक्षणे निर्माण होतात आणि ज्या वेळेला आपण वारंवार असे करतो त्यावेळेला वाताचे विविध आजार हे होऊ शकतात. त्यानंतरचा वेग म्हणजे तहान लागणे. ज्या वेळेला व्यक्तीला तहान लागत असते त्यावेळेला शरीराची गरज असते ही पाण्याची, आणि आपण जर ती जबरदस्तीने थांबवून ठेवले तर याला हा नैसर्गिक वेगाला थांबवून ठेवणे असेच आहे. तहान लागल्यावर देखील जर आपण पाणी नाही पिलं तर अंग ठणकणे, अंग कोरडे पडणे, जीभ कोरडी पडणे, चक्कर येणे, हृदयाचे विविध आजार आणि व्यक्तीला बहिरेपणा असे विविध आजार हे होऊ शकतात. तसेच जे काही आपले अवयव आहेत जिथे नैसर्गिक ओलावा असणे अपेक्षित आहे, जसे तोंड आहे, डोळे आहे, जीभ, घसा, कान, ज्या ज्या ठिकाणी नैसर्गिक ओलावा असणे अपेक्षित आहे अशा ठिकाणी कोरडेपणा निर्माण व्हायला लागतो जर आपण तहान लागल्यावर देखील पाणी न प्यायल्यास. त्यामुळे तहान लागणे या नैसर्गिक वेगाला देखील थांबवून ठेवणे म्हणजे आजारांना बळी पडणे असेच आहे. त्यानंतरचा नैसर्गिक वेग म्हणजे भूक लागणे. ज्या वेळेला व्यक्तीला भूक लागते त्यावेळेला त्याचा जो पाचक अग्नी आहे हा प्रदीप्त झालेला असतो, म्हणजे त्याला भूक लागलेली असते, तो अन्न पचनासाठी तयार असा झालेला असतो. आणि अशा वेळी देखील आपण जर अन्न घेतले नाही तर तो हळूहळू विझत जातो आणि त्याचे परिणाम आपल्या शरीरावर हे दिसायला लागतात. अशा वेळी तोंडाला चव नसणे, अंग गळून जाणे, चक्कर येणे आणि असे जेव्हा वारंवार होत राहते अशा वेळी शरीर हे कृश व्हायला लागते, म्हणजे हळूहळू शरीरातील मेदधातू, फॅट हे कमी व्हायला लागते आणि सर्व शरीरामध्ये हे दुखणे निर्माण होते, म्हणजे अंगदुखी ही व्यक्तीला जाणवते. तसेच भ्रम हे मानसिक आजार व्यक्तीला होऊ शकतो. यासोबतच चक्कर येणे, अशक्तपणा, शरीरामध्ये पोषक तत्वांची कमतरता, पचनासंबंधीचे आजार, शरीराची पचन पचनक्षमता जी आहे ही कमकुवत व्हायला लागते. म्हणजे यानंतर व्यक्तीने अन्न जरी सेवन केले तरी त्याची पचनक्रिया ही मंद झाल्यामुळे ते अन्न पचन व्यवस्थित होत नाही.
त्यामुळे ज्या वेळेला आपल्याला भुकेची संवेदना निर्माण होते त्यावेळेला आपण आहार नक्कीच सेवन करावा. त्यानंतरचा नैसर्गिक वेग म्हणजे झोप येणे. जर व्यक्तीला झोप येत असेल तर त्यांनी तशी पूर्णतः झोप घ्यावी आणि जर अशी झोप पूर्ण त्याची झाली नाही तर व्यक्तीला डोळे जड पडणे, चक्कर येणे, डोकेदुखी, आळस, वारंवार जांभळी येणे ही लक्षणे निर्माण होतात. आणि जेव्हा व्यक्तीला हे सवयीचे होते तरी देखील तो त्याची झोप जर पूर्ण घेत नसेल तर अशा वेळी विविध मानसिक आजार, हृदयासंबंधीचे आजार, केसांचे आजार, चिडचिडेपणा हे विकार निर्माण होतात. तसेच जेव्हा झोप पूर्ण होत नाही त्यावेळेला शरीरातील वातदोष देखील वाढतो आणि त्यामुळे वाताचे विविध ऐंशी प्रकारचे आजार हे व्यक्तीला होऊ शकतात. त्यामुळे जरी आपल्याला झोप पूर्ण न घेतल्यास काही त्रास सध्या होत नसला तरीसुद्धा कालांतराने त्याचा परिणाम आपल्या शरीरावर दिसू शकतो. त्यामुळे आपली पूर्ण झोप व्हावी याकडे सगळ्यांचे लक्ष असते. आपली नैसर्गिक झोप ही सात ते आठ तासामध्ये पूर्ण होत असते. ही पूर्ण झोप व्यक्तीने नक्कीच घ्यावी. जे व्यक्ती रात्रपाळीची कामं करतात त्यांनी आपली जी झोप आहे ही दिवसा पूर्ण करावी. त्यानंतरचा वेग आहे तो म्हणजे खोकला. जर खोकला आपण जबरदस्तीने थांबवण्याचा प्रयत्न केला तर अधिक अधिक जास्त खोकला होतो आणि हा खोकला अधिक अधिक थांबवण्याचा प्रयत्न केला तर व्यक्तीला दमा हा होऊ शकतो. खोकला थांबवल्याने तोंडाची चव जाणे, काम करताना धाप लागणे म्हणजे श्वास लागणे, उचकी तसेच हृदयासंबंधीचे आजार हे निर्माण होऊ शकतात. तसेच व्यक्तीला क्षयरोग देखील होऊ शकतो जर खोकला जबरदस्तीने थांबवण्याचा प्रयत्न केला तर. त्यामुळे ज्या वेळेला नैसर्गिक खोकला येत असतो त्यावेळेला आपला खोकला हा आपण तो बाहेर पडणे अपेक्षित आहे. आणि जर आजाराच्या स्वरूपात व्यक्तीला खोकला येत असेल तर त्यासाठी आयुर्वेदिक डॉक्टरांचा सल्ला घेऊनच ट्रीटमेंट करावी. त्यानंतरचा वेग म्हणजे की श्रमामुळे किंवा एखादं खूप काम केल्यामुळे आपल्याला जेव्हा दम लागतो किंवा शरीर थकतं त्यावेळेला आपण आपला तो थकवा घालवणे अपेक्षित आहे, शरीराला आराम देणे गरजेचे आहे. पण असे शरीर थकलेले असताना सुद्धा देखील आपण काम करत राहणे या हे म्हणजे नैसर्गिक वेगाला थांबवून ठेवणे आहे. मग अशा वेळी व्यक्तीला अंगदुखी, चक्कर येणे, हृदयासंबंधीचे आजार तसेच बी पी वाढणे, पोटामध्ये वाताचा गोळा येऊन पोट दुखणे, डोळ्यापुढे अंधार येऊन मूर्छा येणे असे जे लक्षणं आहेत हे निर्माण होतात. परंतु असे जेव्हा वारंवार होत राहते त्यावेळेला देखील शरीर हे कृश व्हायला लागते आणि शरीरावर त्याचा परिणाम हा आजारांच्या स्वरूपात दिसायला लागतो. याबरोबरच जी काही आपले कर्मेंद्रिय आणि इंद्रिय आहेत, जे हात, पाय, डोळे, कान, नाक, जीभ हे जे इंद्रिय आहेत यांचे काम करण्याची क्षमता ही अतिश्रमामुळे कमी व्हायला लागते. त्यामुळे जेव्हा केव्हा आपल्याला श्रमामुळे दम लागतो, शरीर थ शरीराला थकवा जाणवतो, त्यावेळी योग्य विश्रांती घेणे देखील आवश्यक आहे. याला या नैसर्गिक वेगाला थांबवून ठेवू नये. त्यानंतरचा नैसर्गिक वेग म्हणजे जांभई येणे. जेव्हा केव्हा जांभई येत असते त्यावेळेला शरीरामध्ये ऑक्सिजनची कमतरता ही झालेली असते आणि ती जांभईच्या स्वरूपात शरीर हे पूर्ण करत असते. परंतु जर आपण याला जबरदस्तीने थांबवून ठेवले तर डोकेदुखी, मान जखडणे, डोळे, कान, नाक ह्या इंद्रियांचे जी काही कार्यक्षमता आहे ही कमी होणे किंवा हे इंद्रिय दुखणे, या इंद्रियांमध्ये दुर्बलता निर्माण होणे, फेशियल पॅरालिसिस म्हणजे चेहऱ्याचा अर्धांगवायू होणे हे आपल्याला आजार होऊ शकतात. त्यामुळे जर जांभई येत असेल आणि ही नैसर्गिक असेल तर आपल्याला याचा अवरोध म्हणजे याला थांबवून ठेवायचे नाही आहे. आपण सार्वजनिक ठिकाणी असू तर आपण नक्कीच तोंडावर रुमाल ठेवून त्या हा वेग बाहेर पडू द्यावा आणि झोपेमुळे जर जांभई येत असेल तर आपली झोप ही पूर्ण घ्यावी. यानंतरचा वेग आहे म्हणजे अश्रू वेग, म्हणजे डोळ्याला डोळ्यातून जेव्हा पाणी येत असतं, आपल्याला व्यक्तीला जेव्हा रडायला येतं त्यावेळेला डोळ्यातून पाणी येत असतं आणि ह्या अश्रूंना जबरदस्तीने थांबवून ठेवणे हे देखील नैसर्गिक वेगाला थांबवून ठेवणेच आहे. आणि असे जेव्हा होत असते, जेव्हा आपण अश्रू येत असताना देखील, रडायला येत असताना देखील जर आपण त्याला थांबवून ठेवत असू तर अशा वेळी व्यक्ती विविध आजारांना बळी पडत असतो. व्यक्ती जेव्हा अश्रूंना थांबवतो किंवा रडायचे थांबवतो त्यावेळेला त्याला सायनसचा प्रॉब्लेम हा झालेला आढळतो, असे जेव्हा तो वारंवार करतो. तसेच आपले जे इंद्रिय आहे म्हणजे नाक, डोळे, कान या इंद्रियांचे देखील विविध आजार हे व्यक्तीला होऊ शकतात. यांची यांची जी कार्यक्षमता आहे ही कमकुवत झालेली आढळते. डोक्याचे विविध आजार म्हणजे डोकेदुखी, नेत्ररोग म्हणजे डोळ्याचे विविध आजार, हृदयासंबंधीचे आजार हे व्यक्तीला होऊ शकतात. मान जखडणे, व्यक्तीला भ्रम निर्माण होणे, तसेच इतर मानसिक आजार देखील व्यक्तीला होऊ शकतात जर त्याने अश्रू म्हणजेच रडणे जर जबरदस्तीने थांबवले तर. त्यानंतरचा वेग आहे उलटी होणे. एखाद्या वेळेला व्यक्तीला जर मळमळ होत असेल, उलटीसारखे वाटत असेल तर ती उलटी होऊ द्यावी.
अशा वेळी जर उलटीला थांबवून ठेवले तर हे देखील नैसर्गिक वेगाला थांबवून ठेवणेच आहे. जेव्हा व्यक्तीला उलटी येत असताना जर जबरदस्तीने उलटी थांबवून ठेवली तर व्यक्तीला विविध त्वचा रोगांना सामोरे जावे लागते, जसे की अंगावर गांधी उठणे, म्हणजे जे अंगावर जे आहे त्वचेवर हे लालसर जाडसर असे चट्टे हे निर्माण होतात, त्याला खाज ही निर्माण होते. तसेच व्यक्तीला कुष्ठरोग देखील निर्माण होऊ शकतो. विविध प प्रकारचे जे नेत्ररोग आहे हे देखील व्यक्तीला उलटी थांबवल्याने होऊ शकतात. अंगावर खाज येणे, व्यक्तीला वारंवार ताप येणे, ॲनेमिया म्हणजे रक्तातील हिमोग्लोबिनचे प्रमाण कमी होणे, खोकला येणे, अंगावर खाज येणे, व्यक्तीला श्वास लागणे, अंगावर सूज येणे, चेहऱ्यावर वांग येणे किंवा शरीरावर इतरत्र फोड येणे असे विविध आजार हे व्यक्तीला उलटी थांबवल्यामुळे होऊ शकतात. त्यामुळे जर व्यक्तीला उलटीसारखे वाटत असेल किंवा उलटी होत असेल तर त्याला जबरदस्तीने थांबू नये, ती उलटी होऊ द्यावी. आणि उलटी जर ही आजाराच्या स्वरूपात होत असेल तर त्याची ट्रीटमेंट ही नक्कीच घ्यावी. परंतु जर नैसर्गिक वेग असेल, कधीतरी ती उलटी होत होत असेल तर अशा वेळी तिला नक्कीच थांबवून ठेवू नये. नंतरचा वेग म्हणजे की मूत्रवेग. ज्या वेळेला व्यक्तीला मूत्राची संवेदना निर्माण होते अशा वेळी त्याने ते मूत्र शरीराबाहेर टाकणे अपेक्षित आहे. आणि असे मूत्र जर जबरदस्तीने थांबवून ठेवले तर विविध जे काही आजार आहे व्यक्तीला हे होऊ शकतात, ज्यामध्ये ओटीपोटामध्ये दुखणे, तसेच स्त्रियांना पाळीविषयी समस्या, युरिनमध्ये इन्फेक्शन होणे, किडनी संबंधीचे आजार किंवा रक्तासंबंधीचे आजार असे विविध आजार हे होऊ शकतात. तसेच लघवीला थांबवल्यामुळे वात हा डिस्टर्ब होतो शरीरातला आणि त्यामुळे विविध वाताचे आजार हे होऊ शकतात. त्यामुळे मूत्रवेगाचे जे काही नैसर्गिक वेग आहे याला थांबवून ठेवू नये. तर अशा प्रकारे शरीराचे विविध नैसर्गिक वेग आहेत की याला वेळच्या वेळी बाहेर पडणे चांगले असते आणि त्याला जर आपण जबरदस्तीने थांबवून ठेवले तर व्यक्ती विविध आजारांना बळी हे पडत असतो. मी प्रत्येक व्हिडिओमध्ये या आजाराचे कारण एक सांगत असते की ज्यामध्ये नैसर्गिक वेगांना थांबवून ठेवणे असे मी म्हटलेले आहे. त्यामध्ये ह्या सर्व वेगांचा समावेश होतो. त्यामुळे जर आपण नैसर्गिक वेगांना योग्यरित्या बाहेर पडू दिले तर आपण बऱ्याच आजारांपासून लांब राहू शकतो. तर आपल्याला आजचा व्हिडिओ कसा वाटला मला कमेंटमध्ये लिहून नक्की पाठवा. व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. आपले काही प्रश्न असतील तेही मला कमेंटमध्ये लिहून पाठवू शकता. आपल्याला ऑनलाईन कन्सल्ट करायचे असल्यास डिस्क्रिप्शनमध्ये लिंक दिलेली आहे, ती लिंक दाबून त्यावर आपले नाव, वय आणि आजार लिहून पाठवल्यास आपल्याला कन्सल्टेशनसाठी वेळ दिली जाईल. धन्यवाद.